ए ही तर मी आहे छोटीशी लहानपणीची. तू देशील ना माझी सर?
काय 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 हो ना, आता मला पर्यायच नाही ना. काय काय करायचं?
मी काय म्हणते, मला सर्दी झाली आहे, काहीतरी घेऊन ये सोनू.
बायको किती पण नाही, बायकोने किती चुका केलं तरी मला साथ द्यावी लागते त्याची.
ए सोनू, आजचा स्वयंपाक झालाय, बटाट्याची भाजी, इथं वरण आहे, इथं भात आणि इथं आहे कोथिंबीरची वडी.
डोहाळे जेवणाची तयारी चालू झालेली आहे. एक प्रकारे आम्ही फिक्स केलेलं आहे की आम्ही आता डोहाळे जेवण करणार आहे.
हम्म
डोहाळे म्हणतो मी, ढवाळे म्हणत नाही. डोक्यात असली डोकं फिरवते ना माझं, मी भांडू शकत नाही काहीच. एवढंच एक गोष्ट मी भांडू शकत नाही. भांडणं झाली की मग ते परत रुसा फुगी तिची होणार. हाय हॅलो नमस्कार, पायल आणि प्रतीक ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात सगळे?
आज न चुकता बोललेला आहे प्रतीक.
उलटा पालटा बोलून
हा, उलट पलट बोलून. तर गाईज चला, व्लॉगची सुरुवात झालेली आहे आपली आणि व्लॉग अजिबात स्किप करू नका, व्लॉग एंडपर्यंत बघा. आणि गाईज मला काही काही प्रश्नांची उत्तरं आहेत. यूट्यूबला तुम्ही खूप सारे प्रश्न करता माझ्या माझ्याबद्दल किंवा असे अजून बरेचसे प्रेग्नन्सीबद्दल, तर त्याची ह्या व्लॉगमध्ये ना मी थोडेसे रिप्लाय देईन आज. आणि आजचा दिवस आमचा कसा जाणार आहे हे तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघा. पुढचा आमच्या घरातली मस्ती मजाक ते तर तुम्ही बघणारच आहात. सो व्लॉग कंटिन्यू बघा, अजिबात स्किप करू नका. चिकट टेप शोधायला लागल आता.
हे तर तू कुठे करते ना पाहिजे
मी काय कुठं नाही केलं, मी सगळं नीट ठेवलं व्यवस्थित.
मग कुठे ठेवलं लक्षात पाहिजे ना, शोधायला पाहिजे, कसं शोधायला पाहिजे.
कुठे ठेवलं ते लक्षात नाही ना. आता आम्ही झोपून उठलोय. मी प्रेग्नेंट आहे मान्य आहे, मला झोप येते खूप जास्त, पण आजकाल प्रतीक सुद्धा माझ्यासोबत दुपारचं झोपायला लागलाय.
हे आजकाल नाही, आज झोपले, काल नाही झोपलो.
नाही ओ बाबा,
त्या दिवशी धोक्यात नाही झोपलं पाहिजे, नंतर कुठं झोपले तेव्हा?
काल काम होतं म्हणून झोपला नाही.
कुठं
शोधायला लागल सरक, मी शोधते, तुला नाही माहिती.
दे शोधून.
धर हे पकड मोबाईल.
कसं जा जागा बदलती कशाला तू? पहिले शो.
जागा नाही बदलली तर सगळं इकडं तिकडं होतं.
अरे पण ज्या जागेवर जी गोष्ट तिथेच ठेवतो ना परत साफ करून.
आणि आज आज पहिले केस काप.
आज उद्या परत तिकडं. छान दिसत आहे,
हा एकदम बकवास दिसतंय, एकदम म्हणजे एकदमच बकवास दिसतंय.
छान दिसतंय मी एकदम
हो ते तुला असं वाटतंय छान दिसतंय.
म्हणत असतं. जा शोधून दे मला.
सरक मला चिकट टेप शोधून दे. हे मोबाईल धर. आता कुठे ठेवलाय ते पण नाही माहिती मला, ठेवलंय का नाही ते पण नाही माहिती, कधीला टाकून.
हलवायचं कशाला? आता बघा किती आत मध्ये तिला घुसायला लागतंय. वरच्यावर ठेवायची गोष्ट नाही तुला.
टॉर्च दे मला. इथं इथं नाही ठेवला, सगळं दाखवतोय व्लॉग मध्ये.
घ्या, कुठं आहे मग
नाही ठेवलं तिथं मी सांगते ना, तेच मला बघायचं ना की मी कुठे ठेवलंय ते.
तेच तू दाखव ना, कुठे ठेवलाय ते.
मग ते बघते ना मी पहिलं, मला बघून दे दे ना.
तर बघितलं ना कसं असतं. दोन फोटो अजून आणायचेच फोटो मला, दोन फोटो आणणार आहे, पण त्यांनी आम्हाला महाग सांगितले. तो आम्हाला कळलं हा गंडवतोय म्हणून आम्ही नाही घेतलं इथून. नाहीतर आम्ही पहिल्या त्या दुकानात गेलो असतो ना तर डबल डबल रेटनी सगळे घेऊन आलो असतो. चार पोस्टर वाचलो आम्ही. त्या माणसाकडे होते पण दोन छान एकदम क्यूट बीबी नव्हते एवढे. ते कसे क्यूट तसे क्यूट नव्हते ना त्यामुळे. तर चला आता
उठल्या उठल्या समोर तू दिसला पाहिजे ना. काय बघा, ए ही तर मी आहे छोटीशी लहानपणीची. कसलं भारी ना.
तिकडे दे सापडले चिकट टेप, त्याला पण पोट चढायला लागलं मला.
सापडली फायनली. मग काय झालं, एवढं चढलं तर काय झालं?
नॉन सेन्स गर्ल,
थोडाच लाव चिकट टेप, लय नको लावू, नाही तर भिंतीचा कलर पण निघल.
नाही आवडत.
फायनली आज पोस्टर लागणार आहे फायनली.
कमेंट बघून तुम्ही कमेंट केले, तुम्ही असं काय करू म्हणून.
हो, नाही तर आपल्या तर लक्षातच नव्हतं असं काय असतं का, बाळाचे फोटो लावतात का ते, है ना?
नाही नाही लागतं ते माहिती आहे.
माहित होतं तुला?
हा सगळेच लावत बघत नाही का आपण?
लय मोठा लावला
कपडे जरा पाहिलं तू नॉनसेन्सची
तू. टॅलेंटेड कसं काय रे, माझ्यासोबत राहून राहून ना.
तुझ्यामुळं. हो हो,
मी बसते आता बेडवरती, तू लाव.
नाही तर मी अडणीच राहिला असतो अजून.
मग काय तर राहिलाच असता. मी आहे म्हणून सोनू मी टिकली, नाही तर दुसरी नसती टिकली.
हम्म बिना टेकली पण आणली असती.
आहे ना गाईज, मी आहे म्हणून टिकली. लय दाबू नको, कलर निघन.
निघून दे.
निघून दे काय निघून दे. ए किती छान आहे गाईज, ही लहानपणीची मी आहे.
अरे लाज जरा, लाज.
मी आहे ही एवढी छान गोंडस.
गोंडस दाखव तुझा फोटो त्यांना. समजा तुमचा फोटो दाखवतो.
गाईज मी आहे ना गोंडस.
गोंडस तुझा गोंडस फोटो दाखवतो त्यांना मी. कोण गोंडस सांगा मग लहानपणी, तू का मी?
हम्म
कमेंट करून सांगा कोण गोंडस दिसते लहानपणी.
ती काय लहानपणीचा फोटो नाही माझ्या.
लहानपणीचे तरी पण.
लहानपणी नाही, मी मोठे होते, चांगली शाळेत जात होते.
मग कुठे आहे मग? मग तो कुठे आहे मग लहानपणीचा एकदा?
नाही ना माझ्याकडं काढलेच नाही.
नाही ना, माझा आहे, माझा आहे. कोण गोंडस आहे बघा आता तुम्ही.
तू तो टकलाय सेम, ह्या पोस्टरवरचा आहे ना तो प्रतीक आहे सेम. छान वाटतं. एक इथं लाव, एक इथं या भिंतीला एक लावू पोस्टर. हा छान आहे आता बस.
कसं दिसतंय गाईज?
प्रतीकने आता झाडांना वगैरे पाणी घातले मस्त.
हो तेच झालं सगळं, मलाच करायची वेळ आलेली आहे गाईज.
मग काय झालं, थोड्या वर्षांनी तुला करायला नाही लागणार. माझ्या नवऱ्याने बघा सेम दिसतो की नाही प्रतीक सारखा, बघा कसं आहे.
हम्म
आणि ते सेम मी दिसते की नाही कमेंट करून सांगा मला.
हो हो
कमेंट करून सांगा मला सेम दिसतो की नाही. आम्ही दोन पोस्टर आणलेत ते प्रतीक म्हणजे अजून दोन आणू. हा दरवाजाच्या मागं पण लावू आपण. सगळीकडे बाळाचे पोस्टर चिपकून टाकू. जण बघा कसले झोपले डेंजर मम्मी. आणि इथे बघा दादू झोपलाय.
झोपून झोपून दे, झोपेल नको दाखव.
हे बघा कसले डेंजर झोपले अरे, पण बघ ना अंगाव बिंगाव घेऊन.
सकाळी लवकर उठलं ना ते.
काय पण नाही रे, भात खाल्लाय ना त्यांनी, त्याला भात खाल्ला पिंग येतात रोज दुपारी तो भातच खातो की, वरण भात, आमटी भात, आज चिकन भात खाल्लाय.
हा
त्याला पिंग येते रोज दुपारची झोपायला. मम्मी पण बघा कशी डेंजर झोपली. हे बघा, जेव्हा आमची मम्मी दुपारची झोपते तेव्हा पप्पा आमचे कसे असतात बघायचंय.
हे कपडे जरा हे करू नको.
हे बघा, हे बघा असे बसलेले असतात. बघितलं, झिरो आवाज. मोबाईल बघतात पण झिरो आवाज ठेवून. कारण की एकदा पप्पाच्या मम्मीचा पप्पाच्या मोबाईलचा मम्मीला आवाज आला तर मम्मीचा डायरेक्ट भडकती मग तिथून. म्हणून पप्पा मोबाईलचा आवाज पण नाही करत, गपचूप दरवाजे लावून बसतात शांत. आज मस्त कोथिंबीरची वडी आणि अजून बाकीचा स्वयंपाक तुम्हाला दाखवते काय बनवायचं आहे ते. ठेवले मी दूध गरम करायला. आमचा चहा पाणी आता झालाय. इथं वरण भाताचा कुकर लगेच लावला. मला चहा प्यायचा, अजून थोडंसंच घेतलाय चहा.
आज नाही केले व्हिडिओ
इथं आलेत आमचे बाबा, आमचे म्हणजे आमच्या इथं राहतात ते, आलेत खूप दिवसांनी.
का ग?
इथं अजून चहा चाललंय पिणं. दादू आलाय गाय छाप घेऊन बाबांना. कधी एवढं तटकन काम नाही ऐकलं बाबांचं पहिलंच.
नाही तर तरी पण आज जावंच लागलं दुकानात. मी एवढं बिस्किट बिस्किट घेऊन आलो, आपण झोपलाय.
हा, त्याला त्याला असं वाटलं वाटलं असतं अरे बिस्किट तर आणले दादानी, पण आपण पण जावं जरा दुकानात.
कोथिंबीरच्या वडीमध्ये ना तांदळाचं पीठ नको टाकू.
हा,
तीळ टाक तीळ.
पोहे पोहे आहेत ना पोहे थोडेसे गव्हाळ गव्हाळ भाज आणि ते मिक्सरमधून त्याचं पीठ कर आणि ते टाक, मस्त कुरकुरीत होतात त्याचे.
तीळ तीळ तर टाकतेच. हा हम्म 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 चलेगा, ठीक है.
त्या दिवशी मी केलता, एकदा केले होते ना.
तो ट्राई करते हैं हम न्यू डिश, न्यू
येस, न्यू डिश नाही, न्यू डिश नाही, न्यू पद्धतीने.
नवीन डिश नाही, तांदळाच्या पिठाच्या ऐवजी पोहे थोडेसे भाजून टाकतो.
पद्धतीने.
पोहे चांगलं कुरकुरीतपणा येतो,
ठीक है, चलेगा
चिवट होत नाही काय नाही.
चलेगा मॉम, जैसे सासू मॉम बोलेंगी वैसे.
आणि फोन लावून दे मला जायचे.
फोटो पोस्ट करतो पर्यंत. आज माझा खूपच लवकर स्वयंपाक उरकला. इथं बघा वरण, इथं भात आहे, इथं मी कोथिंबीरची वडी ठेवली आहे, इथं बटाटा लावला होता कुकरला. कुकर गार झाला की लगेच मी आता बटाट्याची भाजी, म्हणजे पिवळा बटाटा मस्त तिखट झणझणीत आणि भाकरी बनवते. मम्मी बाथरूम मध्ये आहे.
आलोय मी काय इथं पनीर कट करून, पनीर कट करायला गेलो तर मागं हे बघा पनीर दही पडलं इथं. ग्रीन पीस आहेत हे बघा. पनीर आत्ताच मी फ्रेश बनवून आणलं, फ्रेश फ्रेश बनवून आलो घेऊन तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा शिल्लक झालेलं असतं, हे शिल्लक झालेलं असतं, मग ते आम्ही घरात करून खातो. पनीर पालक पनीर किंवा मग पनीर पराठा म्हणा, किंवा मम्मी सकाळी पनीर पराठा करून खाते. तर बाईक मम्मी गेली वाटतं मावशीकड. हां, आणि पायल इथं स्वयंपाक करते.
हो, मावशीकडे गेली.
इथं स्पेशल मेनू ठेवला आमचा, काय
कोथिंबीरची वडी.
एकदम स्पेशल मेनू. Oh my God.
<laughs>
आणि मम्मीने सांगितलं तसं पायलने केलेलं आहे आज.
ती शिस्ती आहे. ऐक ना मम्मी, नाही मम्मीने सांगितलं मी तसं नाही केलंय, पण आपण ना काय करू, बळच मम्मीला म्हणू तुम्ही सांगितलं तसंच बनवलंय.
कोथिंबीर सिस्टी आहे.
मम्मी बघ ऐक तर, अरे ते नव्हतं, आता मी कुठं पडणार ना दुकानात.
पण तू तसं काय बनवलं पण काय नव्हतं पोहे.
हा ऐक तर, आपण म्हणू मम्मीला, बघा मम्मी तुम्ही बनवलंय तसंच बनवलं, तुम्ही सांगितलं तसंच बनवलंय, सांगा कसं झालंय.
हां
मग मम्मी म्हणाल काय चुकीचं आहे, आणि जर चुकलं ना म्हणायचं तुमचंच ऐकून बनवलं होतं. काय काय तू देशील ना माझी सर?
काय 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 हो ना, आता मला पर्यायच नाही ना. काय काय करायचं, बायको किती पण बायकोने किती चुका केलं तरी मला साथ द्यावी लागते.
मी काय म्हणते, मला सर्दी झाली आहे, काहीतरी घेऊन ये सोनू. ए सोनू, सर्दी मधलं काहीतरी घेऊन ये रे, ते मेडिकल वाले विचार.
काय काय करायचं.
प्रेग्नंट आहे बायको.
पन्नास हा किती
गाईज मला लय सर्दी झाली आहे आणि सर्दीने मला थांबवत नाही आता इथं किचन मध्ये, आणि त्यात गरम होत आहे.
सुट्टी ठेवतच नाही. गिऱ्हाईक आलं होतं आपल्या घरी पनीर घ्यायला, तर पनीर दिलं. पायाच्या भाकरी वगैरे चालू आहे. आणि मला जायचं दोन तीन कस्टमर मी आत्ताच देऊन येतो, मग माझं सकाळचं काम वाचेल.
आजचा स्वयंपाक झालाय, बटाट्याची भाजी, इथं वरण आहे, इथं भात, आणि इथं आहे आळूची, हे आळूचीच म्हणतीये, कोथिंबीरची वडी. फेस एकदम डल झालाय आणि त्या केसांमुळे काहीतरी दिसतंय तोंड.
जाणार का आपल्याला?
हे बघ केस असे पार पडले ते इकडं.
उद्या जाणार गावाला.
कमेंट करून सांगा तुमच्या दादाला, ऐकत नाही.
काय जाणार आहे म्हणले की उद्या?
उद्या जाणार आहे, आज जाणार.
आज सोमवारचं पण असतं ना, आज जाणार होतो मी.
हो आज मग. अच्छा ठीक आहे. इथं बघा काकू बसली इथं भाजी कापत.
तर
तर
तर काय काय तर मला बोलायचं होतं ऑडियन्सला आपल्या सांगायचं की आमची सीता डोहाळे जेवणाची तयारी चालू झालेली आहे. एक प्रकारे आम्ही फिक्स केलेलं आहे की आम्ही आता डोहाळे जेवण करणार आहे.
हम्म
डोहाळे म्हणतो मी, ढवाळे म्हणत नाही.
सुधारले तुझी भाषा.
ढवाळ, मी आधी ढवाळ जेवण म्हणायचो, आता डोहाळे जेवण, डोहाळे.
ढवळा जेवण म्हणायचंस आहे का?
तर आता आमची प्लॅनिंग चालली आहे, उद्या आचार्य येतील.
प्लॅनिंग म्हणजे तयारी सुरू झाली आता.
हा तर हे कसं आपल्या सातव्या महिन्याच करत होतं, पण जरा काही गोष्टीमुळं आणि ते पोष महिना आल्यामुळं आणि तू तू नाही का तळ्यात माहीत असल्यामुळं काही जमलं नाही, त्यामुळं आठ महिना चांगलं संपले आपण आठ लगेच पहिल्या दिवशी आपण करून टाकणार आहे आणि आपली हाऊस पूर्ण करणार आहे, पायलची हाऊस पूर्ण करणार आहे. तर उद्या आचार्य येतील आपले, बघूया आपण उद्या काय आपलं मेनू काय डिसाईड होतंय. मेनूचं आम्ही काय ठरवलं माहिती आहे तुम्हाला सांगायचं, एकदम साधं सिंपल ठेवणार आहे, एकदम पाच पक्वान्न वगैरे नाही.
हम्म
कारण किती चांगली गेली एक गोष्ट खराब, पाच गोष्टीमधली एक गोष्ट खराब निघाली की लोक चार चांगल्या गोष्टी खाल्लेल्या लक्षात राहत नाहीत, एक गोष्टीचं नाव ठेवतात, ही गोष्ट लय घाण चांगली लागली.
म्हणजे असं नाही, म्हणजे चांगलंच आहे जेवण, काही वाईट थोडी ठेवणार नाही, पुरी भाजी नाही असं काही नाही.
साधं एकदम पाच पक्वान्न नाही,
डा म्हणजे ते काय पण ठेवू, मेनू ठरवल ते तुम्हाला सांगालच.
उद्या कळलंच, उद्या तुम्हाला मेनू कळलंच. एकदम साधं सिंपल ठेवणार आहे. बाकी हाऊस आपली पूर्ण झाली पाहिजे. ही कार्य कार्यक्रम एकच होतो, सेकंड सेकंड चाइल्डला करता येत नाही एवढी हाऊस, करता येत नाही माणसाला नाही का, तवच तव नाही.
असं काही नाही, करू शकतो सेकंडला पण.
आता आहे तर करून घेऊ पहिल्यांदा चांगली. तर आज तुम्ही बघितलं फोटो, अजून दोन फोटो आणायचे आम्हाला, तर उद्या जाऊ. काय करायचं काय सांगायचं काय कळत नाही. तर आम्ही जेवण वगैरे खाली आलेलो आहे गाईज.
येस.
तर आम्ही जेवण वगैरे करून वरती आलेलो आहे गाईज, खाली नाही.
<laughs>
जेवण झालं आमचं मस्तपैकी. तर पहिला ऐन टायमिंगलाच बाहेर गेली बसायला समोर, तर मला ब्लॉग घ्यायचा ये तर नाही म्हणली काहीच मला.
बसायला ना मी चालत पोहते, पंधरा मिनिटं चालले मी.
आणि हे बघा फोटो लावलेले,
छान दिसतंय ना हे तर, किती छान दिसतंय इथलं.
हे बघा <laughs>
असंच बाळ झालं पाहिजे छान असं.
माझा कलर बघा आणि हिचं तोंड बघा घाण, आणि म्हणते बाळ असं पाहिजे, असं क असं कसं होईल.
हे माझं आत्ता झालंय, आत्ता झालंय प्रेग्नेन्सी मध्ये.
तर आणि या रात्रीचे वाजले आता अकरा, बघा अकरा वाजले अकरा जवळजवळ. हिला मॅडम म्हणते मला काहीतरी गोड खायचं आहे. आता एवढं रात्री तर मी हिला कुठे घेऊन जाऊ, डोक्यात असली डोकं फिरवते ना माझं, मी भांडू शकत नाही काहीच. एवढंच एक गोष्ट मी भांडू शकत नाही. भांडणं झाली की मग ती परत रुसाफुकी तिची होणार, उपाशी राहणार ती, तिची नाटकं चालू होणार, मग तिला परत मनवायचं हे करायचं.
<laughs>
तर तिला कळलं पाहिजे का, तुम्हीच तिला कमेंट करून सांगा, कळलं पाहिजे का ना की बाबा तिला खायचं काय.
मला काका हलवाईचा काळा गुलाबजाम पाहिजे. काका हलवाई मधला काळा गुलाबजाम.
तर रात्रीचे साडे अकरा वाजता. एवढी पण क्रेविंग नाही रे माणसाने एवढं करावं रे. मी एवढं आहे ना गुलाबजाम, मी आहे ना एवढं.
नाहीतर शेंगदाणे तुला खाऊ नाही शकत ना, तेच तर नाही तर मी तुला खाल्लं असतं. नाहीतर शेंगदाण्याची चिक्की उद्या आणून ठेव माझ्यासाठी, शेंगदाण्याची चिक्की.
हो आणून ठेवतो बाई, काय करायचं आता. किती किती काय काय आणून ठेवलं मी, नारळ पाणी ठेवले, अंडे आणून ठेवल्यात, बदाम आणून ठेवल्यात, केळी आणून ठेवल्यात, पेरू आणून ठेवलाय, अजून काय द्यायचं आणून हिला.
बरं ठीक आहे, मी आता केळी खाते.
हा जाऊ हिला कधी बाहेर खायचं असं तर ते घेऊन जातो खायला.
आता रात्री अकरा वाजता हिला काळू काळू गुलाबजाम खायचं, तर मी काळू काळू गुलाबजाम कुठं आणू?
काळा गुलाबजाम ऐक तर मस्तपैकी, तर त्यात पाक नसतं, मस्त काळा गुलाबजाम असतो, त्याला असं मधून कापलेलं असतं, त्याच्यामध्ये काजू असतो आणि असा कलर पण असतो हिरवा गुलाबी.
दोन महिने काहीच फक्त दोन महिने जे क्रेविंग करायचे नाही नाही सपक सपक खायला घातल्यानंतर कोंबतोच डायरेक्ट चमचा येतो, डायरेक्ट तोंडात कोंबतो.
<laughs> काय देणार, डाळीचं पाणी वरण भात, डाळीचं पाणी वरण भात भाकरी वरणात चुरून बिरून.
मग काय तिने नाव काढून दे मग.
माझी बहीण तर अशीच खायची बाबा.
काय सांगायचं तुम्हाला आता. तर आम्हाला हे हो प्रमोशनला आलं होतं, हे लावले पाहिजे नाही तर प्रमोशन आलं होतं, पण त्याचं प्रमोशनच आम्ही केलं नाही. नाही केलं.
केलंय
व्हिडिओ केली होती पण त्यांनी कॉन्टॅक्टच नाही केला परत आपल्याला आपल्याला व्हिडिओ पोस्ट करा म्हणून पेमेंटच नाही केलं आपल्याला.
हा का, त्यांची चूक आहे मग जाऊन दे.
हां, तर तो पाहायला दाखवतो तुम्हाला काय काय प्रोडक्ट आले प्रमोशनसाठी. सोट्रो कंपनीचे प्रोडक्ट आहेत. एक हे स्ट्रोब क्रीम दोन, स्ट्रोब क्रीम तीन,
तीन आहेत स्ट्रोक क्रीम ह्यावेळेस बघ ना.
हे बघा four in one skin tint आहे काहीतरी.
हो
नंतर स्ट्रोब क्रीम किती झाली तीन, आणि ही ही आली पेन्सिल.
हे काजळ आहे, काजळ पण लय भारी आले, मी बघितलं होतं काजळ पेन्सिल आहे.
एवढे प्रोडक्ट हिला आल्यात घरात बसून.
मी यूज करणार आहे पण थोडे दिवस जाऊन द्या, मी सगळे प्रोडक्ट यूज करणार आहे. आणि हे माझ्याकडे तीन आहेत ना ह्या स्ट्रोब क्रीम, तर मी ह्यातले एक एक माझ्या बहिणींना पण देणार आहे. ए हा ए नाही थांब, काहीतरी वेगळं आहे का?
ती वापरत नाहीत.
पिंक रोज गोल्ड नाही कळलं मला आता, हे रोज गोल्ड आहे, हे पिंक आहे आणि हे गोल्ड आहे. नाही देणार मी कोणालाच काहीच. माझ्या बहिणी म्हणतील पहिली म्हणली देणार आहे म्हणून मी बहिणींना एक एक मी पहिलं वापरून बघते, मग मला नाही आवडलं तर मी तुम्हाला देऊन टाकेल. माझ्या बहिणींना बोलतीये <laughs> म्हणतील किती हरामखोर आहे ही पोरगी. हे प्रायमर आहे, फिल्टर प्रायमर. अजून मला भरपूर प्रोडक्ट आलेत, मी असे वरती बॅगमध्ये हां
मी काय म्हणते माहिती आहे का पायल, जे आपल्या प्रोडक्ट ना, जे तू प्रोडक्ट असतात ब्रँड कंपनीचे चांगले, ते प्रोडक्ट तू यूज करत नाही, तर त्या जागी आपण आपल्या सबस्क्रायबरला गिव अवे करू शकतोय ना.
हां हां हो करू शकतो ना.
जे आपल्या नेहमी सबस्क्रायबर आपल्याला कमेंट करतात, काय करतात, तर तू प्रोडक्ट सगळे काढ जे तू कधीच यूज नाही केले आणि चांगले कंपनीचे प्रोडक्ट आहेत ते. काय म्हणती, काय म्हणता काय तुम्ही कमेंट करा, आपण गिव अवे ठेवायचा का काय? माझी चांगली डोक्यात आयडिया आली, कारण ते प्रोडक्ट ते असेच पडतात आणि आम्ही ते अक्षरशः ना फेकून देत प्रोडक्ट. प्रोडक्ट आपण यूज करत नाही.
मी यूज का नाही करत तुम्हाला सांगते. हे बघा प्रोडक्ट सगळे चांगले असतात, फक्त माझी स्किन जी आहे आता प्रेग्नन्सीमध्ये ना मी आठ महिने काही नाही चेहऱ्याला यूज केलंय. मी साधं फेशियल नाही केलं, पार्लरमध्ये नाही गेले, क्लीनअप नाही केलं, फक्त फेस हे लावतीये, काय म्हणतात त्याला, मुलतानी माती लावतीये, त्याच्यामुळे मी यूज नाही करत. बाकी मला यूज करायला खूप जास्त आवडतं.
पण मेन पॉईंट असा आहे की प्रोडक्ट भरपूर असतात. समजा फेस फाउंडेशन आहे, फाउंडेशनचे पाच सहा प्रोडक्ट, पाच सहा पाहिले यूज नाही करत ना, एकच कंपनीचं पाच सहा कंपनीचे वेगवेगळे यूज केले तर ते चेहरा खराब होणार.
हम्म हो.
त्या आता समजा आम्ही एक एका कंपनीचा यूज करतो पाहिजे कंटिन्युअसली, म्हणजे बाकी चार कंपनीचे यूज होतच नाहीत ते. मग त्यापेक्षा मी म्हणतो की गिव अवे करून टाकू.
हम्म हो.
जे आपले ऑडियन्स आहे, जे आपल्याला नेहमी कमेंट करतात, आपल्याला लाईक करतात, नेहमी आपल्याला बोलतात, त्या ऑडियन्सला आपण द्यावं. तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये मला कामाला कमेंट करून सांगा की ताई हा गिव अवे कर, तर आपण ठरवू कसं गिव अवे करायचं कसं नाही, तुम्हाला काय चॅलेंज द्यायचं, ते चॅलेंज तुम्ही कंप्लीट केलं तर तुम्हाला गिव अवेमध्ये ते आपण पार्सल पाठवून देऊ. तर माझी चांगल्या डोक्यात आयडिया आलेली आहे, प्रोडक्ट पण ते वेस्ट जाणार नाही, तुम्हाला पण भेटतील काहीच प्रोडक्ट. चला आता हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
हम्म.
भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये.
आ, सोनू
उद्या हिला गोळ्या आण आण- आणायच्या होत्या, त्या राहून गेल्या आज पण. उद्याच भेटून.
ना.
आपले डोहाळ्या जेवणाची तयारी चालू झालेली आहे, आपण डोहाळे जेवण करणार आहे आता.
मला वळवळ होते नाकात, नाकात खूप जास्त वळवळ होत आहे.
तर एस बी पॉझिटिव्ह, डोहाळे जेवणासाठी हेल्दी राहा, हॅपी राहा, खुश राहा आणि कमेंट करून सांगा गिव करायचं की नाही.
ते तर तुम्हाला सांग.